देत असतो. विमा कंपनीची साठेलोटे होते म्हणून pikvima 1 रुपयात केला, शेतकऱ्याला फायदा झाला नाही, विमा कंपनीला झाला, विमा कंपनीला 10,000 कोटीचा फायदा झाला, या असाही या ठिकाणी काही सभासदांनी मांडलेले आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की विमा कंपनीला जास्त फायदा झाला आहे. प्रधानमंत्री pikvima योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम 2016 पासून राबविण्यात येत आहे. सन 2016-17 ते सन 2023-24 या कालावधीत प्रधानमंत्री pikvima योजनेअंतर्गत एकूण 43,201.33 कोटी इतक्या रकमेचा विमा हप्ता जमा झालेला असून शेतकऱ्यांना दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम ही 32,629.73 कोटी, जी एकूण विमा हप्त्याच्या 76% इतकी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 4,080 कोटी इतकी विमा नुकसान भरपाई मिळाली. विमा कंपन्यांना 7,173 कोटी इतका नफा झाला असून विमा कंपन्यांनी 2,322.61 कोटी शासनाला परतावा या ठिकाणी दिलेला आहे. pikvima मंजूर झाल्यावर 10 दिवसात खात्यात पैसे जमा करावा लागतो. 2023-24चा खरीप रब्बीचा विमा अजून शेतकऱ्यांना खात्यात जमा नाही, असाही काही सभासदांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्याप्रमाणे मी माहिती घेतली असता 2023चा खरीप 77 कोटी pikvima हा येणं अजून बाकी आहे. 23-24चा रब्बीचा pikvima बाकी आहे. त्यामुळे 2023 व रब्बी खरीप 2023 व रब्बी 2023-24 मधील एकूण 262.70 कोटी विमा नुकसान भरपाई प्रलंबित असून त्याचे वाटप प्रगतीपथावर आहे. खरीप 2024चा 400 कोटीचा pikvima बाकी आहे. राज्याने 1015 कोटी अजून पीक विम्याचे भरले नाही, म्हणून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही. राज्याचा हप्ता लवकरात लवकर 8 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी विमा कंपनीला भरण्यात येईल आणि त्यानंतर लगेच ते शेतकऱ्यांना पैसे अदा करण्यासाठी शासन त्या ठिकाणी DBTच्या मार्फत प्रयत्न करेल. 15 दिवसाच्या आतमध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जाईल, अशा प्रकारचं मी सभागृहाला आश्वासित करतो. खरीप हंगाम 2024 मधील राज्य शासन विमा हप्ता 1028.97 कोटी विमा कंपन्यांना वितरणाची कार्यवाही या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही शेतकरी हा पीक विम्यापासून वंचित राहणार नाही, यासाठी शासन निश्चितपणे काळजी घेईल. 4 ट्रिगर ऐवजी 1 ट्रिगर का केला, राज्याचा व केंद्राचा वाटा समान असताना हा बदल का केला, असा एक प्रश्न आमच्या सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे. सर्वसमावेशक pikvima योजनेअंतर्गत 1 रुपयात pikvima देण्याचा निर्णय झाल्यापासून या योजनेचा गैरप्रकारे फायदा घेण्याचे प्रमाण वाढल्याचे मोठ्या प्रमाणात निदर्शनास आले. विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीबाबत देखील शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे सर्वसमावेशक pikvima योजनेत बदल करून पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित pikvima योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान व मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती या 4 वैकल्पिक जोखीम बाबी वगळून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई या अनिवार्य जोखीम बाबीचा समावेश आहे. pikvima योजना बंद करण्यात आल्यासंदर्भात अनेक शेतकऱ्यांनी, अनेक सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणात मांडलेला आहे. परंतु pikvima, प्रधानमंत्री पीकविमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम 2016पासून राबविण्यात येत आहे. ही योजना बंद करण्यात आलेली नाही. दिनांक 24/6/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये सन 2025-26मध्ये सुधारित पीक विमा योजना राबविण्यात आलेली आहे. त्यामध्ये ट्रिगर वर अगोदरचे ट्रिगर 3 ट्रिगर कमी केलेले असल्यामुळे या पीकविमा योजनेमध्ये जे टेंडर्स आले त्यामध्ये जवळपास 4,500 कोटी रुपये हे राज्य शासनाला या ठिकाणी कमी भरावे लागतील आणि त्यामुळे ती 5,000 कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतामध्ये करण्यासाठी आपण पीकविमा योजना सुधारित या ठिकाणी केलेली आहे. जुन्या पद्धतीनुसार pikvima योजना लागू केलेली आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला नाही. हेच मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो. सभापती महोदय, योजनेअंतर्गत फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या संदर्भात लॉटरी सिस्टीम ठेवा असं काही सभासदांनी, सन्मानित सभासदांनी म्हटलं आहे, परंतु ही पद्धतच मुळात चुकीची आहे. लॉटरी सिस्टीममध्ये कधी लॉटरी लागणार, कधी शेतकऱ्यांचा नंबर लागणार, शेतकऱ्यांना संपूर्ण अनभिज्ञ असतं. म्हणजे 10, 1 लाख 5 लाख शेतकऱ्यांनी जर ऑनलाईन अर्ज केले तर पहिल्या नंबरला ज्याने अर्ज केला त्याचा लॉटरीमध्ये नंबर लागेलच हे सांगता येत नाही. परंतु फर्स्ट कम फर्स्ट सर्वमध्ये प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्यामध्ये आपण प्रत्येक सभासदाला, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असतं की आपला नंबर कोणत्या वर्षी लागणार आहे, त्यामुळे त्याला त्या ठराविक वेळा त्याला त्याला त्याचं नियोजन करता येणार आहे आणि शासनाकडे असलेले पैसे ताबडतोब DBTच्या माध्यमातून त्याला उपलब्ध करून देणंसुद्धा या ठिकाणी सोयीचं होणार आहे. त्यामध्ये वेळ खाऊ जो प्रक्रिया होती ती सुद्धा या ठिकाणी आपण बंद केलेली आहे. कृषी विभागाच्या विविध कल्याणकारी योजनाच्या अंमलबजावणीसाठी.